गणपती बाप्पा इथे आहेत आपले, त्यांची पूजा झालेली आहे. त्यानंतर ही तुळस आपली.
गॅसला बनतात.
मग ह्यासला पण बांधायचं असतं.
बबला इकडे बनतोय आणि बाबा इकडे बनतायत.
माझ्याकडे झालं बांधून.
आणि
आता उतरायला जमत नाही याला. पडू नको. हा हा सावकाश बाई. हा असंच आहे, जोरात पकड. हो हो हो, मोठमोठा ओरडला आणि नंतर तो काय घाबरला ना, तो आतमध्ये आला आणि म्हणतो बबलू का मला सोडायला झाला. हा ना, एकटा नाही जाणार ना तो आता, येतो मी सोडायला, घाबरू नको. मम्मी हा भेंडा काय इथे ठेवलाय?
हम्म. हत्यारा ना आहुती द्यायला.
काय का काय मम्मी सांग मम्मी.
हत्यारा ना आहुती द्यायला.
आहुती म्हणजे काय मला सांग.
आहुती कशी देतात?
बली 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 बली.
बली देतात बली.
आपल्या प्रथेप्रमाणे त्या हत्यारांना ना एक असा बळी दिला जातो, दिला होता किंवा दिला जातो, ठीक आहे. कोकणात घराला नवं कसं बांधतात ह्याच्या तीन व्हिडिओ बनवल्या आहेत, त्यातली ही तिसरी व्हिडिओ आहे. आणि पहिली व्हिडिओ ही मी गोंड्याची फुलं आणायला गेलो होतो मळ्यात, तर त्याच्याबद्दल गोंड्यांची थोडी माहिती सांगितली, तो पहिला पार्ट आहे. आणि दुसरा पार्ट आहे की रात्री आम्ही, मी, मम्मी आणि पप्पा तिघांनी मिळून हे हे नवं कसं बांधलं, पानाला कसं काय करतात, कसं बांधतात, कशाने बांधतात त्याच्याबद्दल बनवले. आणि तिसरी व्हिडिओ ही मी पूजा केली, त्याच्यानंतर दरवाजाला तोरणं कशी बांधलेली, मुसलाला तोरण कसं बांधलं, हंड्याला तोरण कसं बांधलं, त्याचबरोबर तुळशीवाशी सोनं आणून कसं ठेवतात आणि त्यासोबत भाताची लोंब किंवा नाचणीचं कणस का ठेवतात ते सर्व दाखवलं आहे. तर ही व्हिडिओ ही पूर्ण बघा. हा असा आमचा देवारा आहे आणि आज दसऱ्यानिमित्त आम्ही नवं बांधणार आहे घराला. ही दसऱ्याची हत्यारांची पूजा. त्यानंतर ही आपल्याकडे प्रथेप्रमाणे हे कबाटाला बांधण्यासाठी ठेवलं आहे. मशीनची पूजा झालेली आहे, बट तिला हार वगैरे मम्मीच घालेल कारण मम्मीची आहे ती. इकडे सुद्धा ह्या कबाडाला सुद्धा पूजा झालेली आहे. त्यानंतर अजून इकडे दरवाजामध्ये पूजा झालेली आहे. त्यानंतर इकडे सुद्धा पूजा झालेली आहे.
जशी आपली परंपरा आहे, प्रथा, तशी प्रकारे आपण आपटा आणतो. सोनं म्हणजे सोनं आणतो आपण आणि ते असं तुळशीच्या शेजारी ठेवलं जातं. नवं वगैरे, कणसाची क नाचणीचं कणस आणि भाताची लोंब अशा प्रकारे तुळशी ते त्याची पूजा वगैरे केली जाते सोन्याची वगैरे. गणपती बाप्पा इथे आहेत आपले, त्यांची पूजा झालेली आहे. त्यानंतर ही तुळस आपली. त्याचबरोबर आमच्या समोर इथे पिंपळाचं झाडही लावलेलं आहे, सो तेही तुम्हाला दाखवून देतो. हे अंगणाच्या बाहेर आलो की आपलं पिंपळाचं झाड, त्याची पूजा झालेली आहे आपल्याकडे. वरती आई आलेली आहे, कालच भात कापलाय, ते सुकट टाकायला आली होती वाटतं, असंच काहीतरी, त्याच्यावर आपण नंतरच बोलूया. पूजा झालेली आहे. ती बघा हातावर दाखवतो तुम्हाला, काकडी लागलेली आहे आमच्या कौलावरती टेका लागली ती. अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे.
काय बनवू?
अगं आई विचारते सोनं आणलेस का? हो हो सोनं आणलेलं आम्ही.
अगं माझी सर्दी झाली तर मग अंगठा बिंगटा सगळं हे झालंय
सोन्याची ना, स्वस्त झाला असेल. हो हो होय. काय करायला आले तिकडे? भात राहिलाय अजून? काल कापलाच नाही पूर्ण? बरं बरं ओके. आत्ता सर्व पूजा वगैरे झालेली आहे. नैवेद्य दाखवली मी आता, इथे दाखवले नैवेद्य, हे नवं आहे त्याला नैवेद्य दाखवले आहे, प्लस हे हत्यारांना नैवेद्य दाखवले आहे. हत्यारांमध्ये काय माहिती आहे नैवेद्यामध्ये मी काय ते सांगतो मला. भात आहे, डाळ आहे, भाजी आहे, प्लस खीर आहे आणि हा भेंडा. आता भेंड्याचं काय कारण आहे ते मम्मीकडून ऐकूया. मम्मी मम्मी हा भेंडा काय इथे ठेवलाय?
हत्याला ना आहुती द्यायला.
काय का काय मम्मी सांग मम्मी.
हत्याला ना आहुती द्यायला.
आहुती म्हणजे काय मला सांग.
आहुती कशी देतात?
बली बली बली.
बली देतात बली.
बली? तो काय जीव आहे काय बली द्यायला? ब
तर आपण तो द्यायचा.
अरे आहे त्या माझ्या त्या हत्यारांना सगळ्या बळी द्यावा लागतो सगळ्या हे आहेत ते.
लोक कोंबडी कापतात. पूर्वजनांची पद्धत आहे, मला माहिती.
मग पद्धत आहे सगळीकडे देतात ते.
नका तुम्ही नका सांगू, मीच सांगतो. ॲक्च्युली काय माहिती, तो भेंडा आहे ना, ॲक्च्युली पूर्वी ना आपल्या प्रथेप्रमाणे त्या हत्यारांना ना एक असा बळी दिला जातो, दिला होता किंवा दिला जातो, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये तो होता भेंडा मेंढा होता I think so. हा ना मम्मी पप्पा इकडे जरा, मेंढा ना, हा मेंढा होता. मग तेच तुमच्या तोंडात नाही ऐकायचं होतं, तुम्ही सांगायला तयार नाही, मग आता मला सांगावं लागतंय, तर मीच सांगतो तुम्हाला. तर तो मेंढा दिला होता त्यांना बली, मेंढ्याचा बळी दिला होता. बट आपण आता काय करतो की मेंढा देणं पॉसिबल नाही आहे, तर आपण मेंढ्याच्या बदली भेंडा केला आहे असं आत्तापर्यंत मी लहानपणापासून ऐकलेलं आहे. त्यामुळे आपण आहे ना संध्याकाळी जेव्हा संध्याकाळ किंवा आत्ताच मला वाटतंय, तर ते आपण भेंडा कापून त्याचा नैवेद्य देतो. ओके, तुम्हाला कळलं असेल हे नैवेद्य. ओके, आणि इथे अजून एक आहे मशीनच्या बाजूला इकडे कोपऱ्यात, इथे एक नैवेद्य देतो. इथे काय आहे तर इथे मुहूर्तमेढ आहे. मुहूर्तमेढ म्हणजे काय, जेव्हा आमचं हे घर बांधलं तेव्हा सुरुवातीला पूजा केली जाते घराचा पाया बांधताना, त्याला मुहूर्तमेढ असं म्हणतात. तर तिथे पूर्वापारपासून आमचं देव इथेच होता, तर इथेच पूजा करायचो. तर तेव्हा मुहूर्तमेढ नव्हती, बट आम्ही काही वर्षांनी आम्ही आमचं हे देवारा चेंज केला, इकडे घेतला. तर तिकडे ॲज पर देव किंवा मुहूर्तमेढ म्हणून आम्ही तिकडे सुद्धा पूजतो. ठीक आहे,
आलो घेऊन का
घरातले नैवेद्य दाखवल्यानंतर इथे एक दरवाजा तिथे
आदित्य, मी सोडतो तर तुला.
नैवेद्य दाखवलाय.
काय रे
त्याच्यानंतर मग
येतो मी तुला उचलून घेऊन जातो तर
त्याच्यानंतर इथे तुळशी देवीला देवीला किंवा देवाला तुळशीला नैवेद्य दाखवला आहे.
मग मी उचलून घेऊन जातो, त्याला उशीर लागेल तुला, मग संध्या होईल.
आणि अजून एक थोडंसं सांगतो मी जरा, आदित्य आला आमच्या घरी, त्याच्याबद्दल काही दोन शब्द. आदित्य, आता काय झालं, तू कोणाला ओरडत होतास? वांदर आला होता ना,
खाली आता त्या अर्णवच्या समोर.
कुठे गेला तो? तिकडे गेलाय. मग आता तुला घरी यायला मी सोडायला येऊ ना? तर हा काय झालं, वांदराला ओरडला इथे अंगणे देऊन, हो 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 मोठमोठा ओरडला. आणि नंतर तो काय घाबरला ना, तो आतमध्ये आला आणि म्हणतो बबलू काका मला सोडायला झाला. हा ना, एकटा नाही जाणार ना तो आता, येतो मी सोडायला ना, घाबरू नको. अक्षरशः रडायला रडायला आला होता तो, म्हणतो की मला सोडायला चला सोडायला चला.
बबलू अक्का काय म्हणता बबलू अक्का?
तोरण बांधतोय. व्हिडिओ व्यवस्थित का चुकले?
असं तोरण बांधतात. सुरुवात पण केली.
हा, तुला काय बोलायचं ते बोल चुकले.
हे तोरण बांधतात असे, तिथे एकदा बांधतात आणि एकदा इथे बांधतात,
हा, दोन्ही साईडला बांधतात असं.
दोन्ही साईडला असे बांधतात.
चालेल.
आतमध्ये पण बांधणार ना?
हो, सर्व दाराला.
हम्म
ये इकडून जागा आहे
या
व्यवस्थित कवर कर चुकले, मोबाईल असा हलवू नको एकसारखा.
तू उतर खाली, तू खाली उतर.
आणि आदित्य
आदित्य खाली उतर.
चला चला पटकन आपल्या जायचं.
असं तोरण बांध बांधा.
तू बांधणार आहेस मग तुझा हात नाही पुरणार.
असं तोरण बांधून
हे थोडंसं शॉर्ट पडत आहे.
असं
दुसरा पण बांधतोय मला दे. हा माझ्याकडे बरंच आहे.
तुझ्याकडे आहे भरपूर.
छकुल तू वाट लावणार.
हा पान इकडे घे,
हम्म?
दिसत नाही
हे इकडे घे, हे सेंटरला आलं पाहिजे बघ,
हम्म.
बबलू का दिसत नाही.
हम्म. काहीच नाही.
बाबा आणि तुम्ही
बांधू कसं जमत नाही बाबा. तर बांधलाय तुटणार नाही ना, बांधतोय मी कसं.
असं बांधतात.
है ना?
अशा प्रकारे बांधण होतं.
गाठ बांधली ना आपण.
बाबा आणि बबलू काका बांधतात.
झालं माझ्याकडे.
झाला
हम्म माझ्याकडे झालं बांधून आता. चला
मला
ठीक आहे.
झाला बाबा बांधून?
माझा कसा पटकन बांधून झालाय.
बांधलं तरी कधी?
मग पप्पा कधीपासून बांधतायत? चला चला आदित्य उठा.
अ बाबा तुम्हाला टाइमच जाणार बहुतेक.
हम्म
बांधून झालं.
हम्म झालं बांधून. चला आता आतमध्ये जाऊया.
हम्म बा आतमध्ये नाही आता स्टूल.
उठा. उचल उचलते तू. उचल उचल बघा ताकद किती आहे तुझ्यात. आई शपथ. चला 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 चला. अरे वा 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 वा.
अशा प्रकारे स्टूल येत आहे.
चला इथे जाऊ, इथे जाऊ. हा इथे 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 बांधायचं आपल्या वरती वरती बांधायचं इकडे. हा तू मागे. हा तिकडेच घे जरा. हा हा चला मग कुठे आहे मग मित्र? चालू असतो व्हिडिओ, चालू असतो. कट पिट काय करू नको, मी करतो बरोबर.
हम्म तिथे एक तोरण आहे.
पण व्हिडिओ चालू आहे ना ती बघ.
आता इथे बांधणार आहे.
व्हिडिओ चालू आहे ना ती बघ.
हम्म हम्म
नंबर येतात ना.
हां, बांध बंद घ्यायचा लांबडा
आणि
अशा प्रकारे बांधतात.
म्हणजे.
हा एवढा हा ते छोटा आणि हा एक मोठा. हा कसं काय बांधू?
काय बबलू काका?
हम्म.
बबलू काका इकडे बांधतायत आणि बाबा इकडे बांधतायत.
माझ्याकडे झालं बांधून.
आणि
चला
झालं बाबा.
तू काय कव्हर केलीस की ना आम्हाला मला माहीत नाही आहे, कारण की ते थांब थांब आदित्य. आत्ता हे आदित्य थांब ना यार, व्हिडिओ काढतोय ना मी. आपण तुझ्याकडे नंतर देऊ पकडायला, ठीक आहे. तर आत्ता ॲक्च्युली मला तुम्हाला बोललो ना जसं की व्हिडिओत पण जावं लागतं आणि फोटो काढावं लागतात. तर योगायोगाने छकुली आली होती, तर तुम्हाला छकुलीने कसं काय व्हिडिओ वगैरे दाखवलं आहे तर ते समजून घ्या. आणि हे मेन दाराला सुद्धा बांधलेलं आहे, दाखवतोच तुम्हाला, ठीक आहे. तर हे मेन दाराला बांधलेलं आहे आम्ही इकडे. आत्ता हे म्हणजे असं तोरण म्हणजे दाराला बांधतात आणि आता हे सिंगल सिंगल आहे की तसं की आम्ही बांधायला. पप्पा घ्या बांधायला.
जसं की आता हे कबाडाला वगैरे, हे बघा मगाशी पूजा केली तेव्हा मम्मीने हार, मम्मीची बाकी होती, मी पहिली पूजा केली तर हार वगैरे मम्मीची मशीन म्हणून मम्मी बोलली मीच घालेन, तर मम्मीने त्या मशीनींना पूजा केली, हार वगैरे घातला आहे. आता आम्ही जे नवं बांधू ते हे बघा,
दुसऱ्या दाराला बांधायचंय ना,
दुसरे दार झाले आपले दरवाजे, आता आपल्याला कबाडाला वगैरे बांधायचं आहे. हे बघ, हे एक
कपाटाला पण बघलो का म्हणता
मग सर्वाला बांधायचं असतं आता. हे बघ अशा प्रकारे
आपल्या मोराचा पंख काढ थांबा बाबा.
मोराचा पंख. हा आम्ही चिचण्याला गेलो होतो आता यापूर्वी, याच्या अगोदर, तर तेव्हा आम्हाला छकुलीला आणि आम्हाला मोराची पिसं भेटली. ती व्हिडिओ त्याच्यामध्ये बघा, त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स आहे, चिचण्या म्हणजे काय. ठीक आहे, तर हे ह्या कबाडाला बांधून झालेलं आहे. त्यानंतर
निकाल गाव
त्यानंतर आता ह्या कबाडालाही बांधण्यात येईल. छकुली काय करते नुसती गडबड गडबड अलगद ठेवते.
अलग अलगच ठेवते मी. या इथे बाहेर. आवाज
ह्याही कबाडाला बांधण्यात येईल. खूप वेळ जातोय, थोडं स्टॉप स्टॉप करतो म्हणजे टाइमपास नाही झाला पाहिजे. दादरला बाबा ना, दादर म्हणजे जिना.
चल टेबल आणायचंय ना, टेबल
हां थांब, हे बघ झालं की आता जायचं. काय काय टेबल नको आता, टेबलाची गरज नाही, टेबलचं काम झालं.
नाही कपड्याला बांधायचे ना.
कशाला कबाडाला? मग हे काय आता बांधलं ना आपण, हे काय हे बघ, हे काय हे कबाड आहे, कबाडाला बांधून झालं. त्यानंतर ह्या कबाडालाही बांधून झालं.
मला गेले दोन कपाट आहेत ना आपल्याकडे.
हम्म वरची लाईट माल्यावरती, माल्यावर जाऊ आपण, माल्यावर आपल्या काय आहे ते बघूया.
ते वरती लाईट लाव जरा.
चला सावकाश. हा आदित्य येऊ का वरती मी?
अय्या
चला चला चला
या म्हणायचं.
चला.
आता उतरायला जमत नाही याला, पडू नको. हा हा सावकाश बाई, हा असंच आहे, जोरात पकड. मी जाईपर्यंत पप्पांनी बांधून पण आले. उतरतोय बघ असा आदित्य, सावकाश उतर, काही घाई नाही आपल्याला. हम्म असं पकडत पकडत. हा आहे आहे, लांब आहे मला वाटतं थोडी. काय पोचतोय? हा चला आता अजून हंड्याला बांधायचं आपल्याला. अजून किती बाकी आहेत आपल्याकडे? खूप सारं बाकी आहेत.
हा गॅसला बांधतो.
काय बोलतोय? मग गॅसला पण बांधायचं असतं. हे गॅसला बांधताना जे आहे ते खरं खरं, because my description is that. Because नाही, मला दाखवायचं म्हणून तसं डिस्क्रिप्शन आहे ना की डिस्क्रिप्शन आहे म्हणून मी तसं दाखवतोय. मला दाखवायचं म्हणून डिस्क्रिप्शन माझं तसं आहे की जे आहे ते खरं खरं, हे रियालिटी. आता हंड्यालाही बांधतो आपण. तिकडं कोंबड्याला कोणतरी दिसलाय, बघूया आपण इकडे खिडकीतून. कोण आहे रे? कोंबडा दिसणार नाही इथून आता, जाऊ द्या. हंड्याला बांधताना.
हे हांड्याचं बांधलेलं आहे. ते सकाळी विहिरीवर जाताना विहिरीवरती लावावं लागतं, विहिरीला बांधतात बायका, असं आहे.
अच्छा ओके, मला हे नव्हतं माहीत की आता हा हांडा जेव्हा सकाळी आपण विहिरीवरती जाऊ तेव्हा ते पाणी भरताना ते काढायचं आणि तिकडे विहिरीवरतीच बांधायचं ना.
हां,
हां हां, विहिरीवरती बांधलेलं मी बघितले, आठवलं मला आता.
प्रत्येक बाया जी जाणारी.
ओके, प्रत्येक घरातल्या समोर विहिरीवरती जमा होतात. तर उद्या मी सकाळी शॉर्ट्समध्ये ते कन्वर्ट करेन आणि तुम्हाला दाखवेन. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला सर्व अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायला मिळतील.
या बदमाश तू झालास का?
ओके, पूजा करतानाची व्हिडिओ मला तुम्हाला दाखवता नाही आली, कारण की पूजा ही मीच केली, तर मीच पूजा करणार आणि मीच व्हिडिओ काढणार, तर ते पॉसिबल नव्हतं. स्टँडला लावून काढली असती, बट ॲक्च्युली आधीच उशीर झाला होता, कारण देवळातून काल यायला उशीर झाला तर उशीर उठलो. तर पूजा वगैरे लवकर करायची होती, कारण मम्मीला पुढे मग जेवण निवेद वगैरे दाखवायचं होतं. तर मग मी पूर्ण डिटेलिंगमध्ये व्हिडिओ काढता नाही आली, तर मी जसं पॉसिबल झालं तसं तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवली आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक कराच आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी, कारण मी जास्त करून गावी येत मुंबईलाच असतो, बट जास्त करून गावी येतच असतो. तर जसं जसं येतो तसं तसं मी व्हिडिओ टाकत जातो. तर राहा कनेक्टेड राहण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघायला मिळतील रिअल कोकणातल्या.